नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की आम्हाला नकाशासह व्हिडिओ प्रदर्शित करा. आपण आज हा मेट्रोलॉजिक्स नावाच्या या वेबसाईटकडनं प्रीमियम व्हर्जन परचेस करून ही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. कलरनिहाय पावसाचा जोर आणि कलरनुसार पावसाची कंडिशन अपडेट तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय डे बाय डे म्हणजे तारखेनुसार. तर मित्रांनो, तेरा जुलैचं चित्र हे जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चांगल्या पावसाचं आहे. निळा डार्क कलर निळा असेल तर तिथे रिमझिम ते झडीसारखा पाऊस समजायचा. त्याचबरोबर हिरव्या पट्ट्यामध्ये चांगला जोरदार पाऊस समजायचा आणि त्यातही जास्त हिरवा असेल तर जास्त जोरदार पाऊस आपण अपेक्षेप्रमाणे समजायचा. ठीक आहे, तर त्यानुसार त्यामध्ये लाल कलर दिसत असेल तर त्यापेक्षाही चांगला किंवा अतिमुसळधार पाऊस हा लालमध्ये येतोय. पण त्याचप्रमाणे जर अतिलाल किंवा ऑरेंज कलर असेल तर ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार असं याची प्रणाली सांगण्यात येते. तर सुरुवात करूया तेरा जुलैची अपडेट. तेरा जुलैला दुपारनंतर जळगाव जिल्ह्यामध्ये किनवट, अकोला तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये थोडाफार फायदा मराठवाड्यातील लातूर तसेच नांदेड जिल्ह्यातही दिसतोय. नांदेड जिल्ह्याचं चित्रीकरण हे चांगल्या पद्धतीनं दिसतंय की पावसाची जी जोर आहे, पावसाचा जो प्रभाव आहे या भागामध्ये सर्वाधिक असणार आहे. त्यामुळे नांदेडचा जो रडार बनलेला आहे तो तेरा जुलैला संध्याकाळी. तर चौदा जुलैची अपडेट अशा प्रकारे येणार आहे की तेरा तारखेच्या मध्यरात्री संततधार पडलेला पाऊस जळगावच्या दिशेने आलेली मार्गी पाऊस हा बुलढाण्याची एम पी साईड, अकोला साईडसुद्धा घेण्याची शक्यता येते. या काळामध्ये अहमदनगर, बीड, जालना, इंदापूर, लातूर, पुणे या भागामध्ये वाऱ्याच्या प्रवाहामुळे पडला तर हलका पाऊस, नाहीतर सटकाऱ्यामागे सटकारे आपल्या आजूबाजूच्या गावाने आपल्याला जाताना दिसतील. असं चित्रीकरण तेरा आणि चौदाचं सुद्धा राहणार आहे. तर पंधराची अपडेट काय प्रकारे सांगते तेही पाहूयात. तर नाशिक जिल्ह्याचा जोर दिनांक चौदा जुलै संध्याकाळच्या वेळेला वाढणार आहे. नाशिक जिल्ह्याची मजल ही नाशिक शहर परिसरामध्ये, त्याचबरोबर नाशिकच्या इगतपुरी, निफाड या भागाकडे चांगला प्रभाव दाखवत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर भाग, गंगापूर भाग, पैठण भाग, त्याचबरोबर जालन्याचा रामनगर, लोणार परिसर, देऊळगावराजा परिसर, तसेच मंठा परिसर ते जिंतूर परिसरापर्यंत चांगली मजा आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये पुनश्च एकदा रिमझिम ते रात्रभर टिपटिप राहण्याची शक्यता या काळामध्ये घडेल. इकडे पुण्याचं चित्र बघायला गेलं तर अहमदनगर, पुणे, इंदापूर, सांगली, सोलापूर भागामध्ये चांगला प्रभाव दाखवणार आहे. याच काळामध्ये हुबळी, कोल्हापूर, कर्नाटकातीलही पश्चिमेकडील भाग चांगल्या जोरदार पावसाच्या रडारवरती. ही चौदा तारखेची अपडेट आहे. पंधरा तारखेला पहाटेच्या वेळेला हिंगोली, वाशिम जिल्हा बऱ्याच ठिकाणी घेणार आहे. अकोला, अहमदनगर, नागपूर परिसर, गोंदिया परिसरसुद्धा दुष्काळग्रस्त भागांना दिलासा मिळणार आहे. पुणे, अहमदनगर, नाशिक म्हणजे सांगायचं म्हणलं तर चौदा आणि पंधरा तारीख ही पश्चिम महाराष्ट्राला फायदेशीर असणार आहे. पाऊस मात्र भाग बदलतच या काळामध्ये राहील. मराठवाड्यामध्ये दिनांक पंधरापासून जोर वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पंधरापासून चांगला जोर वाढणार आहे. या काळात अहमदनगरमध्ये उत्तर भागामधल्या सर्व तालुक्यांना जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता, पण त्यातही काही गावांना मध्यम ते संततधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. लातूर, बीड या भागातला जोर देखील पंधरा तारखेपासून वाऱ्याचा काही प्रमाणात फरक पडून होणार आहे. याच काळामध्ये अमरावती, अकोला, जळगाव, बुलढाणा या भागातलाही जोर वाढेल. खानदेशात मात्र थोडा काही फार फरक पडण्याची शक्यता दिसते. याचबरोबर बंगालच्या उपसागरातला कमी दाबाचा अतितीव्र पट्टा तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये धुमाकूळ घालणार आहे. याचा प्रभाव चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या भागाकडेही दिसेल. पण या काळामध्ये पंधरा जुल जुलैला संध्याकाळच्या वेळेला पुणे, नगर, बीड, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा जिल्ह्यामध्ये जोर वाढताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पूर्व विदर्भातही पंधरा जुलैला चांगला जोर वाढताना पाहायला मिळतोय. बंगालच्या उपसागरातला अतितीव्र पट्टा हा चंद्रपूर घेत नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, हिंगणघाट, वर्धा, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, बुलढाणा संपूर्ण, तसेच हिंगोली संपूर्ण, वाशिम संपूर्ण, त्याचबरोबर परभणी बऱ्याच ठिकाणी याचा प्रभाव जाणून येईल. त्याचनंतर बंगालच्या उपसागरामधल्या काही अतितीव्र पट्ट्याचा प्रभाव किनवट, धर्माबाद, नांदेड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार नदी नाले वाहण्याची शक्यता असणारा जो पाऊस आहे तो या माध्यमातून स्पष्ट दिसतोय. मॉडेल आहे आयकॉन तेरा, E C M W F, A C C, G F S आणि यू के, त्याचबरोबर G F S zero point पंचवीस या माध्यमातून ही सॅटेलाईट इमेजेस प्राप्त झाले आहेत.
त्याचबरोबर दिनांक सतरा जुलै पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार दीडशे एम एम, ऐंशी एम एम, साठ एम एमची माइंड रेंज असणारा रेनफॉलची अपडेट येत आहे. त्याचबरोबर J M M, U M, G M अशा मॉडेलचा प्रादुर्भाव या माव या जिल्ह्यांना प्रवृत्त दाखवतोय. त्याचबरोबर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, नांदेड या भागात प्रभाव अधिक जाणून येईल. बुलढाणा तसेच अकोला, अमरावती, हिंगणघाट, वर्धा अतिवृष्टीच्या रडारवरती बनलेला आहे. त्यामुळे सतरा ते अठरा जुलैला या भागात सर्वाधिक जोर वाढेल. नंतर बंगालच्या उपसागरातला कमी दाबाचा पट्टा हा निवळून पुन्हा एकदा अरबी समुद्राचा प्रभाव पाहायला येईल. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाड्याचा पन्नास ते सत्तर टक्के भाग पुन्हा एकदा अठरा तारखेला पावसाच्या विळख्यावरती येतोय. मात्र दक्षिण महाराष्ट्र या काळामध्ये चार ते तीनच दिवस घेण्याची शक्यता दिसते. त्याचबरोबर <clears throat> Akola, अमरावती, पूर्व विदर्भातल्या पावसाचा जो प्रभाव आहे हा कायम दिनांक वीस जुलैच्या रडारवरपर्यंत बनलेला आहे. नंतर महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट महिन्याची चाहूल, खंडाची चाहूल लागण्याचे संकेत देखील दिसत आहेत. पण ऑगस्ट महिन्यातला खंड हा अकरा ऑगस्ट नंतरच दिसायला मिळेल. त्यानंतर सविस्तर माहिती आपण दिनांक सहा जुलैला आपल्या प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये सुद्धा दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सर्वांना देखील शेअर करा. धन्यवाद.